आज आपण एका मोठ्या राजकीय घडामोडीबद्दल बोलणार आहोत, जी सध्या महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरली आहे. कर्जत नगरपंचायतीत घडलेला हा प्रकार, जिथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार rohit pawar आणि भाजपचे विधान परिषदेचे सभापती ram shinde यांच्यात जोरदार शाब्दिक चकमक झाली आहे. हा सगळा प्रकार काय आहे, यामागे नेमकं काय राजकारण आहे आणि याचा कर्जत जामखेडच्या जनतेवर काय परिणाम होणार आहे, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. कर्जत नगरपंचायतीत नुकताच एक मोठा धक्कादायक प्रकार घडला. राष्ट्रवादी sharad pawar गट, काँग्रेस आणि भाजपच्या तेरा नगरसेवकांनी एकत्र येत नगराध्यक्षा उषा राऊत यांच्यावर अविश्वास प्रस्ताव दाखल केला. विशेष म्हणजे उषा राऊत या rohit pawar यांच्या समर्थक मानल्या जातात. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सत्तांतराची ही हालचाल केवळ स्थानिक पातळीपुरती मर्यादित नाही, तर ती मोठ्या राजकीय घडामोडींची सुरुवात ठरते. या प्रकरणात विशेष लक्ष वेधून घेतले ते विधान परिषदेचे सभापती ram shinde यांनी. त्यांनी बंडखोर नगरसेवकांसोबत विधान भवनातील पत्रकार दालनात थेट पत्रकार परिषद घेतली. हे करताना त्यांनी रोहित पवारांवर थेट टीका केली, परंतु हे करताना त्यांनी घटनात्मक पदावर असताना राजकारण केल्याचा आरोप त्यांच्यावर झाला. कारण विधान परिषदेचा सभापती हा पक्षनिरपेक्ष आणि घटनात्मक जबाबदारी पार पाडणारा असतो. अशा पदावरील व्यक्तीने थेट एखाद्या राजकीय वादात सहभाग घेणं हे संसदीय परंपरेला आणि सभ्यतेला धरून नाही, असं मत अनेकांनी व्यक्त केलं. ram shinde पत्रकार परिषदेत काय म्हणाले होते ते पाहूया.
जे तेरा सदस्य इथे उपस्थित झालेले आहेत त्यांनी अविश्वास हा दाखल केलेला आहे. या क्षणापर्यंत त्या मतदारसंघाचं जे नेतृत्व करतात त्यांनी यावरती एक चकार सबूत देखील काढलेला नाही. संपूर्ण सपशेल अपयश आलेलं आहे. नगरसेवकामध्ये एक वाक्यता ठेवण्यामध्ये ते अपयशी ठरलेले आहेत. त्याचबरोबर विकासाच्या कामामध्ये, जनतेच्या सेवेमध्ये देखील त्यांचा समन्वयाचा हा मोठ्या प्रमाणात अभाव राहिलेला आहे. दिलेला शब्द पाळला नाही, आनाभाका घेतलेलाही पाळला नाही आणि त्यामुळं अतिशय वातावरण दूषित झालेलं आहे. त्यामुळं वाद उफाळून आला आणि उठाव झाल्यामुळं जिल्हाधिकाऱ्यांकडे हा अविश्वास प्रस्ताव दाखल झालेला आहे. परंतु मी त्या भागाचा लोकप्रतिनिधी दहा वर्ष होतो, दोन वेळेस माझा पराजय झाला. आता मी विधान परिषदेवर आणि एका उच्च पदावर असल्या कारणानं जनतेचं हित हे सर्वांचं हित आहे, त्याला प्राधान्य दिलं पाहिजे. माझ्या निवडणुकीच्या अगोदर हे सदस्य आले असते तर कदाचित मी सहाशे बावीस मताने पडलो नसतो, परंतु ही आकसाची आणि क्रोधाची भूमिका मनात न ठेवता शेवटी जनतेला आपण उत्तरदायित्व आहे आणि म्हणूनसाठी आज सगळेजण मला भेटण्यासाठी इथे उपस्थित झालेले आहेत. शेवटी जनतेच्या प्रती आपल्याला विकास हा केला पाहिजे, सुविधा ह्या उपलब्ध करून दिल्या पाहिजे, ही भावना घेऊन आता सर्वांना बरोबर घेऊन पुढे जाण्याची भूमिका मी ठेवलेली आहे. त्यामुळे त्यांचे जे काही प्रश्न असतील, जे काही अडचणी असतील, त्या अडचणी समजावून घेऊन येणाऱ्या कालखंडामध्ये आम्ही पुढे जाऊ.
यावर rohit pawar यांनी एक्सवर एक पोस्ट लिहिली जी खूपच चर्चेत आहे. ती पोस्ट काय होती ते पाहूया. राज्यपाल, विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती ही घटनात्मक पदं असून महाराष्ट्रात या पदांवरील व्यक्तींना विशेष मानसन्मान आहे. कारण या पदांवरील आजवरच्या सर्वांनीच स्वतःला सक्रिय राजकारणापासून दूर ठेवत या पदांचा मानसन्मान वाढवला. पण अलीकडच्या काळात या पदांवरील व्यक्तींनी राजकीय भूमिका घेऊन पदाचं अवमूल्यन करण्याचा विडा उचलला की काय अशी शंका येते. विधान परिषदेच्या सभापती महोदयांनी तर विधिमंडळातील दालनात कर्जत नगरपंचायतीच्या काही नगरसेवकांसोबत पत्रकार परिषद घेऊन एका क्षणात विधिमंडळाच्या प्रथा, परंपरा आणि संकेतांना धुळीस मिळवलं. वास्तविक प्रथा, परंपरा, निष्ठा, विचार यांची बरोबरी पैशात कधीही होऊ शकत नाही. त्यामुळे कर्जत जामखेडने पैशांपेक्षा प्रथा, परंपरा, निष्ठा आणि विचार कायमच जपला. पण आज एक मात्र बरं झालं, या निमित्ताने फोडाफोडीमागे कुणाचा चेहरा आहे हे उघड झालं. आता अपेक्षा एकच आहे, त्यांनी राजकारण जरूर करावं, पण घटनात्मक पदावर राहून या पदाची प्रतिष्ठा मलिन होणार नाही याची आणि कर्जत जामखेडच्या प्रतिष्ठेला धक्का बसणार नाही याची काळजी घ्यावी. हा फक्त नगरपंचायतीचा प्रश्न नाही, तर यामागे मोठे राजकारण आहे. पहिला मुद्दा, ram shinde हे विधान परिषदेचे सभापती आहेत, म्हणजे त्यांचं पद घटनात्मक आहे. अशा व्यक्तीने पक्षीय राजकारणात थेट उतरणं हे कितपत योग्य आहे? rohit pawar यांनी हाच मुद्दा उपस्थित केला. यापूर्वी अशा पदांवरील व्यक्तींनी स्वतःला राजकारणापासून दूर ठेवलं होतं, पण आता चित्र बदलतंय का? दुसरा मुद्दा, तेरा नगरसेवकांचं बंड हे कशाचं द्योतक आहे? यामागे पैशांचा खेळ आहे की वैचारिक मतभेद आहे? rohit pawar यांनी पैशांचा उल्लेख केला, पण ram shinde यांनी यावर काही स्पष्टीकरण दिलेलं नाही. तिसरा मुद्दा, कर्जत जामखेडच्या जनतेचं यात काय? या सगळ्या राजकीय नाट्याचा स्थानिक विकासावर परिणाम होणार का, की हा फक्त दोन नेत्यांमधला वैयक्तिक वाद आहे?
कर्जत जामखेड मतदारसंघ हा दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत चर्चेत होता, जेव्हा रोहित पवारांनी भाजपचे दिग्गज नेते ram shinde यांना पराभूत केलं होतं. ही लढत अत्यंत प्रतिष्ठेची मानली जात होती. त्यामुळे ram shinde आणि rohit pawar यांच्यातील राजकीय वैर नवीन नाही. या पार्श्वभूमीवर पाहिल्यास सध्याची नगरपंचायतीतील उलथापालथ ही केवळ प्रशासनिक निर्णय नसून त्यामागे वैयक्तिक व राजकीय भावनांचीही झालर आहे, असं स्पष्ट होतंय. हा सगळा प्रकार पाहता एक गोष्ट स्पष्ट आहे की कर्जतचं राजकारण आता नव्या वळणावर आलंय. rohit pawar आणि ram shinde यांच्यातील ही लढाई पुढे कुठे जाणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. या संपूर्ण वादातून एक गंभीर प्रश्न समोर येतो. घटनात्मक पदांवरील लोकांनी जर पक्षीय भूमिका घेतली तर लोकशाही मूल्यांचं काय? महाराष्ट्रात संसदीय परंपरा आणि नीतिमत्तेला विशेष स्थान आहे. विधान भवन हे चर्चेचं आणि धोरण निर्मितीचं व्यासपीठ असावं, राजकीय कुरघोड्यांचं नव्हे. ram shinde यांनी जर पक्षीय फायद्यासाठी सभापती पदाचा वापर केला असेल तर त्याची चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी सोशल मीडियावरूनही होत आहे. या वादातून कर्जत नगरपंचायतीतील सत्ता संरचना नक्कीच बदलू शकते. मात्र या प्रकरणाचा पुढील परिणाम विधान परिषदेच्या विश्वासार्हतेवर आणि लोकांच्या राजकीय व्यवस्थेवर असलेल्या विश्वासावर होऊ शकतो. रोहित पवारांसाठी हे त्यांच्या पक्षाचा आणि वैयक्तिक प्रतिष्ठेचा प्रश्न आहे, तर राम शिंदेंसाठी ही एक राजकीय पुनरागमनाची संधीही ठरू शकते. पुढे काय घडेल हे पाहणं औत्सुक्याचे ठरेल. तुम्हाला काय वाटतं? ram shinde यांनी घटनात्मक पदाचा गैरवापर केला की rohit pawar यांनी हा मुद्दा जास्तच ताणला? तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.